मोहन वनखंडे यांचा काँग्रेस प्रवेश करून काँग्रेसच्या नेत्यांनी जनतेची फसवणूक केली असल्याचा आरोप युवा नेते विज्ञान माने यांनी केला आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी मिरजेच्या कुठल्याही लोकांना विचारात न घेता RSSची अजेंडा संविधान विरोधी लोकांना पक्षात घेऊन त्यांना मिरज विधानसभेत पक्षाकडून उभे करणार असल्याचे दाखवून दिले आहे. त्यामुळे ही पुन्हा एकदा नुरा कुस्ती होणार आहे. त्यामुळे जनता कदापि हे सहन करणार नाही. तसेच मोहन वनखंडे यांना उमेदवारी दिल्यास अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार असल्याचे त्यांनी जाहीर केले.
काल हे मिरजकर जनता कुठेही ॲक्सेप्ट करून घेणार नाही. काल ज्या गोष्टी झाले आपल्याला माहिती आहे की जी लोक संविधान विरोधी आहेत, जी लोक मायनॉरिटी विरोधात आहेत, जी लोक मुस्लिम विरोधी आहे, ज्यांचा मूळ पाया जो आहे हा BJP आणि RSS मध्ये आहे, त्या लोकांना आज काल पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये झाला. ज्या काँग्रेसचे विचारधारा ही फुले शाहू आंबेडकरांची आहे, त्या विचारधारेला कुठंतरी काल एक काळीमा फासण्याचा विचार तिथं गेलाय. कारण की ज्या 15 वर्षामध्ये गेल्या, ज्यांच्या जीवावर ज्या गोष्टींच्या कलाकृतीमुळे सुरेश खाडे हे निवडून आले, त्यांचेच गुरु म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हेच वनखंडे सर जे की गुरु आहेत. ज्या गोष्टी मुस्लिम समाजामध्ये तेढ आला, काही काही भानगडी झाले, काही काही दंगलीचा प्रकार झाला, हे कुठंतरी त्या जीवावरती ह्या गोष्टी झाल्या, ते निवडून आले. आज त्याच विचारसरणीचा माणूस तो जबरदस्ती कुठंतरी काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश येऊन अशा माणसाला जनतेमध्ये तुम्ही लादणार आहात का? एखाद्या विशिष्ट समाजाला म्हणजे कुठल्या तरी बौद्ध समाज, मातंग समाज, मुस्लिम समाजाला कुठंतरी ग्राह्य न धरता या गोष्टी तुम्ही करणार आहात का? अल्पसंख्याक समाजाला तुम्ही अंगावर घेणार आहात का? काँग्रेसचे सुद्धा विचार आता बीजेपी सारखे कुठंतरी दावणीला बांधलेले आहेत का? अशा आम्हाला शंका तिथं निर्माण होते. ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणले की आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, त्या नेत्यांना काँग्रेसच्या विचारधारेतला एखादा रक्तातला काँग्रेस असलेला उमेदवार मिळाला नाही का? हयात उमेदवारांची काय गरज होती? गेल्या 3 वेळा आपण बघितले मॅच फिक्सिंग कुठल्या ना कुठल्या तर कारणामुळे झालेलीच आहे, तर ही चौथ्यांदा परत मॅच फिक्सिंग आहे का काय, हा मिरजकर जनतेचा आता थेट आरोप काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवरती होत आहे. काल आपण सगळ्या गोष्टी बघितलं की अशा पद्धतीने झाल्या आणि ज्या व्यक्तीच्या व्यवसाय सुद्धा आज पालकमंत्र्यांच्या संलग्न त्यांचा व्यवसाय आहे, त्यांचे एकमेकाची पिलावळ त्यांना माहिती आहे, छक्के पंजे माहिती आहेत, अशा माणसाला देऊन परत एकदा तुम्ही बाय देण्याचा स्वरूप तुम्ही केलेला आहे का? तर असं तुम्ही करू नये. जिथं म्हणजे अडचणीत आहे, जिथं संविधान तुम्ही लोकसभेला असू दे, विधानसभेला असू दे, संविधान वाचवायचं आहे, संविधानाच्या मोठ्या मोठ्या पोळका तुम्ही तिथं मारता आणि ही लोक जी RSS ची एजेंडावाली संविधान विरोधी लोक आहेत त्यांना तुम्ही उमेदवारी पक्षात घेऊन उमेदवार द्यायचा विचार जर करत असाल, इथं अल्पसंख्याक कदापि सहन करणार नाही. ह्याचा काल जी गोष्ट झाली याचा तीव्र निषेध आम्ही करतोय. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर सर्वच आमचे जे मित्र वर्ग आहेत वेगवेगळ्या आघाडीतले, त्यामध्ये मग हे सांगलीकर असतील, परत होनमरे असतील, परत त्यानंतर हे धनराज असेल किंवा आणि सगळेच उमेदवार म्हणजे शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव असतील, सर्वांनाच आम्ही एकत्र करू जी इच्छुक उमेदवार आहे त्यातला एखादा आमच्यापैकी उमेदवार देऊन जो फुले शाहू आंबेडकरांना खरोखर मानणारा आहे, जिथं आम्हाला आमच्या आज मुस्लिम समाज मिरजेमध्ये सर्वात जास्त आहे तर मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, या समाजाला प्रोटेक्शन हवं आहे. तर या समाजामध्ये तेढ निर्माण करणारे, भांडण निर्माण करणारे, जाती जातीमध्ये विभक्त करणारे विचारांना जर तुम्ही उमेदवारी देत असाल तर मायनॉरिटी समाज अजिबात हे सहन करणार नाही, याचा आम्ही जाहीर निश्चित करतो. सुरेश खाडेंचा दलाल ह्याला आम्ही उमेदवार काँग्रेसची जर मिळाली याला तीव्र निषेध आहे. आणि तुम्ही बौद्ध समाज, मातंग समाज का तुम्हाला चालत नाही ह्याच्यावरती कुठंतरी आता आमच्या प्रश्नचिन्ह पडलेला आहे. मुस्लिम समाजाला तुम्ही ग्राह्य केलं नाही. आमच्यासारखा एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेसच्या विचारधारेचा आम्ही जर साहेब तुमच्यासाठी, तुमच्या पक्षाच्या नेत्यांसाठी अंगावरती केसेस घेतोय साहेब, आम्ही काही न विचार करता खिशातले पैसे खर्च करतोय, आम्ही तुम्ही निवडून याल म्हणून.